इस्लामपूर येथील प्रभाग क्रमांक दोन मधील महादेवनगर परिसरामध्ये असणाऱ्या बूथ क्रमांक ऐंशीच्या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार श्री जयंत पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राज्याला निश्चितपणे विकासाच्या मार्गावर नेणारे जयंत पाटील यांचं काम पाहिल्यानंतर त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, अशी भावना सामाजिक कार्यकर्त्या तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा प्रतिनिधी सौ प्रतिभाताई पाटील यांनी व्यक्त केल्या. सौ प्रतिभाताई पाटील यांचं काम निश्चितपणे समाजाला आदर्श अशीच असून कोरोनाच्या काळातही त्यांचं काम समाजाला मदत करणारं होतं, अशी भावना तेथील परिसरातील लोकांनी व्यक्त केली. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापून आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष एल के पाटील आबा, माजी नगरसेविका सौ इटकर मामी, जिल्हा प्रतिनिधी सौ प्रतिभा पाटील, धनंजय पाटील नाना, श्री सुरेश जंगम, श्री अजित पाटील, श्री संदीप शिंदे, श्री दत्तात्रय माने, श्री विलास पाटील, श्री विश्वास पाटील अप्पा, श्री राजेंद्र सुतार, श्री मामा इटकरकर, श्री शिंदे सर, श्री तानाजी पाटील, श्री पुजारी, श्री रणजित पाटील, महिला सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.